नमस्कार, Media Bharat News आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. मी आता वाहोळी या गावाच्या ठिकाणी उभा आहे. माझ्या उजव्या हाताला, माझ्या मागे जर तुम्ही बघितलं तर एक प्रशस्त असा महामार्ग आहे. माझ्या उजव्या हाताला इथे दिल्लीला जाणारा रस्ता आहे आणि डाव्या हाताकडचा जो रस्ता आहे तो पनवेलच्या दिशेने जाणारा आहे. मोठ्या प्रमाणावर इकडे काम सुरू आहे, रस्त्यांचा खूप वेग घेतलेला आहे. हा रस्ता अजूनपर्यंत वाहतुकीसाठी सुरू झालेला नाहीये, परंतु वाहतूक मात्र सुरू आहे. अगदी वेगाने इथून गाड्या धावतायत. जितका रस्ता बनलेला आहे त्याचा वापर करून लोक वेगाने आपल्या गाड्या हाकतायत. समस्या ही आहे की रायत्यावरून येणारी जो रायत्यावरून येणारा जो रस्ता आहे तो इथून पुढे वावळीवरून तो दहा गाव मार्गे दहा गाव मार्गे तो बदलापूरच्या दिशेने जातो. हा रस्ता पूर्वी असा जो सलग होता तो या हायवेमुळे कट झालेला आहे, खंडित झालेला आहे आणि ह्या रस्त्याला पर्यायी रस्ता देण्यापूर्वीच या हायवेचं काम करून लवकरात लवकर इथली वाहतूक सुरू करण्याच्या प्रयत्नामध्ये सरकार आहे. इथल्या स्थानिक नागरिकांचे काही प्रश्न आहेत, ते गंभीर आहेत आणि ते गंभीर प्रश्न हे इथे संभाव्य अपघातांकडे अंगुली निर्देश करतायत. त्यांना अपघातांची भीती वाटते.
ते काय बोलतात, आम्ही बॅरिकेड लावू.
माझ्यासोबत या स्थानिक भागातले काही कार्यकर्ते आणि नागरिक आहेत.
बॅरिकेड
मंगेश सांबरे ह्या भागातला सामाजिक कार्यकर्ता आहे, माझ्यासोबत आहे. मंगेश, नेमका काय विषय आहे? म्हणजे तुम्ही हा जो रस्ता बनतोय तर ह्या रस्त्याला तुमचं असं म्हणणं आहे की तो सध्या बनवण्यात येऊ नये, तर काय अडचण आहे, का तुमचा विरोध आहे?
बरोबर. सर, मी दोन तीन दिवसापासून पाहतोय की इथली वाहतूक एकदम वेगाने होत आहे आणि मी माझ्या निदर्शनास आले, मी अगोदर सुद्धा त्यांना हा रस्ता जेव्हा तोडा तोडण्यात येत होता तेव्हा त्यांना सांगितलं होतं की तुम्ही रस्ता जोपर्यंत आम्हाला कनेक्टिव्हिटी देत नाहीये तोपर्यंत रस्ता तोडू नका.
हा, हम्म,
पण त्यांनी ते काय ऐकलं नाही. त्यांनी आपल्या अधिकाराचा वापर करून तो रस्ता तोड तोड तोडला.
बरं,
तोडल्यानंतर सुद्धा त्यांनी चला हरकत नाही, त्यांनी रस्ता तोडला, पण त्याच्यानंतर त्यांनी फक्त आम्हाला पर्याय मार्ग म्हणून उपलब्ध करून दिलेला आहे. त्यांनी जी कनेक्टिव्हिटी दुसरा मार्ग तिथे समोर तुम्ही पाहताय, का
म्हणजे हा पर्यायी मार्ग उपलब्ध दिसत नाहीये, हा झालेला आहे, हा आपोआप आपोआप झालेला आहे.
फक्त हा फक्त झालेला आहे, त्यांनी आपोआप केलेला, आपोआप झालेला आहे. म्हणजे ते एक लोकांनी काढलेला एक रस्ता आहे बन बनवला.
हा हा, बरोबर आहे, लोकांनीच आपला मार्ग काढला. हा,
पण आता ही समस्या आहे की त्यांनी आमचा जो मार्ग तोडला होता तर त्याला कनेक्टिव्हिटी मार्ग द्यायचा कुठे, तर त्यांनी जो समोर तुम्हाला ब्रिज दिसतो तो ब्रिज त्यांनी तयार केलेला आहे.
हम्म, बरं,
तो पण ब्रिजच्या दोन्ही साईडला जो रस्ता जातो तिथे शेतकऱ्यांच्या जमिनी येत आहेत.
हम्म, हम्म,
तर शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत अधिकृतरित्या त्यांनी कुठल्याही प्रकारची जमीन त्यांच्या ताब्यात दिलेली नाही आहे, अधिग्रहण झालेलं नाही आहे.
म्हणजे त्या जमिनीचं अधिग्रहण झालेलं नाहीये. अच्छा,
अधिग्रहण थांबलेलं आहे की भाववाढीसाठी काय इश्यू असतील, काय असतील, जे असतील तर त्यांचं ते बघावं.
जे काय असतील कारण. हा,
पण माझी आमची आमची स्थानिकांची एकच मागणी आहे की जोपर्यंत आम्हाला कनेक्टिव्हिटी मिळत नाहीये तोपर्यंत त्यांनी जो महामार्गाचा जो रस्ता आहे, जो पॅच आहे इथे, तो त्यांनी थांबवावा. कारण पुढे भविष्यामध्ये जर त्यांनी हा रस्ता तयार केला तर या महामार्गावरच्या ज्या गाड्या आहेत या थांबणार नाही आहेत, या स्पीडली चालत आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला आमच्याकडनं धागावरनं रायत्याला जाणार जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांना इथे प्रॉब्लेम होतो, कदाचित ॲक्सिडेंटची संभावना सुद्धा आहे.
हम्म. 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 या.
तर मी विनंती करतो प्रशासनाला की त्यांनी त्वरित हा जो मार्ग आहे तो पॅच आहे तो त्यांनी ते थांबवावा आणि आम्हाला त्यांनी कनेक्टिव्हिटी उपलब्ध करून द्यावी.
हम्म. हम्म. अच्छा, आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. काय नेमकं काय वाटतंय तुम्हाला की नेमका काही इश्यू काय आहे?
नाही, नेमके आमचा जो धागाव दा रायता ते धागाव रस्ता आहे तो व्यवस्थित करून द्यावा अगोदर, नंतरच रस्ता ते चालू करावा.
हम्म. हम्म. इतकी तुमची साधी सोपी मागणी आहे.
साधी सोपी.
तुम्ही सुद्धा या भागात राहता, काय तुमचं हा रस्ता जो आहे त्याला पर्यायी अजून व्यवस्था झालेली नाहीये, तुम्हाला क्रॉस करून इकडून जावं लागणार आहे आणि गाड्या इथून वेगाने, आता गाड्या जसा जसा रस्ता बनतोय तसा गाड्यांनी सुद्धा वेग पकडलेला आहे.
वाहोलीचे आहेत ते.
कसं बघता तुम्ही या प्रश्नाकडे?
ते गाड्यांना लाईट नसतो, कंपनीच्या गाड्या असतात त्यांना लाईट नसतो, नंबर प्लेट नसतात, काय त्याच्यावर विषय कोण घेतच नाही.
हा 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 हम्म हम्म ते क्रॉसिंग जे तुमचं आता झालेलं आहे, हा
आणि जे आमचे रोड आहेत, जे आमच्यासाठी बनवलेले आहेत क्रॉसिंगचे, ते रोड वापरतात आणि त्याच्यावर ते मटेरियल पडतो, त्याने बाईकवाले पडतात, सर्व करतात, यांचा लयच त्रास आहे आम्हाला.
हम्म हम्म अच्छा, पण हा जो पर्यायी रस्ता जो आहे तर तो आधी बनला पाहिजे अशी अनेक नागरिकांची मागणी दिसते आणि त्याच्यानंतरच हा चालू झाला पाहिजे, पण तो आता लोकांनी स्वतःच चालू केलेला दिसतोय.
हो, ते ना तोच ना आता तो ब्रिज बनवून ठेवलेला आहे, त्याचा रस्ता अजून चालू केला नाही आणि हा रस्ता खोदून या केला, पाव पाणी पावसाचे दिवस आहेत, आता आम्हाला त्रास होतो, कधी गाडी कोणती पलटी व्हायचा संभावना आहे इकडे.
हा अच्छा, हम्म हम्म
आणि आज आमचा एक समस्या आहे की रायता आणि वावली जाणारा, बदलापूर जाणारा रस्ता पहिले चालू करून द्यावा आणि नंतरच आज पर्यायी रस्ता ते चालू, मेन रस्ता चालू करावा, तरच आमची.
हम्म. नेमकं काय झालेलं आहे की मोठे मोठे महामार्ग तर बनता आहेत, करोडोंची त्याच्यामध्ये लागत असते, सरकारचं त्याला प्राधान्य सुद्धा आहे, महामार्ग वेगाने पूर्ण झाले पाहिजेत अशी सरकारची धडपड असते. परंतु हे महामार्ग जेव्हा दोन राज्यांना, शहरांना मोठ्या मोठ्या जोडणारे असतात तेव्हा ज्या स्थानिक गावांमधून हे महामार्ग जेव्हा जातात त्या स्थानिक गावांमध्ये तिथले स्थानिक प्रश्न निर्माण होतात. आणि त्याच्यामध्ये आपण बघतोय की इथून रायत्यावरून येणारा जो दहागाव मार्गे बदलापूरला जाणारा रस्ता जो पूर्वी सुरू होता, या हायवेमुळे आता इथे क्रॉसिंग तयार झालेलं आहे आणि हे क्रॉसिंग अधिकृत नाही आहे तर ते आपोआप निर्माण झालेलं आहे रस्त्याच्या बांधकामामधून आणि नाईलाजाने या क्रॉसिंगचा वापर इथले जे स्थानिक जे ग्रामस्थ आहेत त्यांना करावा लागतोय. इथे मोठी परिस्थिती अशी आहे की हा हायवे जरी अजूनपर्यंत कार्यरत झालेला नसला तरी सुद्धा नागरिकांनी तो थेट आपल्या जे बाकीचे लोक आहेत त्यांनी वाहन चालकांनी तो वापरायला त्या सुरुवात केलेली आपल्याला दिसते. आणि आपण बघतोय की वेगाने दोन्ही बाजूने ह्या क्रॉसिंगवरून सुद्धा चांगली वर्दळ आहे, वाहतूक आहे आणि या हायवेवरून सुद्धा वाहतूक आहे. आणि इथे इथले जे स्थानिक नागरिक आहेत ते इथे अपघाताची भीती व्यक्त करतायत, परंतु हायवे बनवणारं जे प्राधिकरण आहे, जे इथले स्थानिक रिलेटेड जे मंडळी आहेत ते मात्र नागरिकांच्या ह्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. ते आपलं काम रेटून नेताना आपल्याला दिसत आहेत. नागरिकांची साधी मागणी आहे की तो पर्यायी पूल जो बनवलेला आहे त्या पर्यायी पुलाला आधी सुरुवात करावी, दोन्ही बाजूचं जमिनीचं अधिग्रहण असेल आणि तो रस्ता कार्यरत झाल्यानंतरच हा रस्ता पुढचा बनवण्यात यावा आणि तोपर्यंत बॅरिगेट्स लावून हा रस्ता बंद करण्यात यावा वाहतुकीसाठी, अशी त्यांची एक माफक अपेक्षा आहे.